गुंतवणूक.
शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून लाखो रुपयांचे परताव्याचे आमिष दाखवून अनेकांना भूलथापा देणारा कराडमधील एकास अटक व्हावी यासाठी सातारा येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेमध्ये 25 कोटी रुपयांची लोकांची फसवणूक झाल्याचा प्रकार पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आला.
त्यांची पण ते
पाहुयात नेमकं पत्रकार परिषदेमध्ये काय सांगण्यात आलं.
मी हातोहात वॉरंट दिलंय त्यांना बाय हँड. तर त्या वॉरंटला देऊन लगभग झाले 8 दिवस.
अल्लाउद्दीन तांबोळी. आज आपण या ठिकाणी एका गंभीर विषयावरती बोलण्यासाठी आम्ही एकत्रित आपण आलेलो आहोत. त्यामधला गंभीर विषय म्हणजे सातारा, सांगली, कराड, त्याचबरोबर आजूबाजूच्या राज्यातील सुद्धा काही लोकांना खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांना गोड बोलून फसवणूक केलेली आहे. आमिषे दाखवली आणि त्याच्यातून मी त्याला 10 लाख रुपये त्याच्या खात्यावरती ऑनलाईन पद्धतीने जमा केले. त्याच्यानंतर त्याने जी काही वेळोवेळी दिलेली वचनं आहेत तर ते त्यानं पूर्ण केली नाही. प्रत्येक वेळेला त्यानं फक्त खोटे बोलला, लबाड बोलला आणि त्याचबरोबर ज्या वेळेला त्याने पैसे द्यायची वेळ आली, परत देण्याची वेळ आली, तर त्यावेळेला त्यानं सातारामधल्या मोठमोठ्या नेत्यांची नावं घेऊन आम्हाला शांत करण्याचा प्रयत्न केला. आम्ही शांतही राहिलो. नंतर तर त्याची जी अरेरावी आहे ती या लेवलला पोहोचली की पैसे देत नाही, तुला काय करायचं ते कर, इथंपर्यंत त्यांना त्याची भाषा बोलले. मग पोलीस स्टेशनमध्ये त्यानं माझ्याच विरुद्ध कंप्लेंट केली कराडमध्ये, की ज्याच्यामध्ये की मी त्याच्या घरी जाऊन मारामारी केली वगैरे असं खोटं त्यानं कंप्लेंट केली. तर त्याबद्दल त्याच्याबरोबर माझा पोलीसमध्ये तक्रार पण झाली, तिथं बोलणं झालं, पण अजूनसुद्धा तो पैसे देत तर नाही. हे सगळं करत असताना माझ्या असं निदर्शनास आलं की माझ्यासोबतच किंवा माझ्याबरोबरच आपल्या समाजातील अशी भरपूर लोक आहेत की ज्या लोकांनी त्याला पैसे दिलेले आहेत. काही ज्या विधवा बायका आहेत की ज्यांच्या नवऱ्याचे इन्शुरन्सचे पैसे मिळाले आहेत, ते इन्शुरन्सचे पैसे सुद्धा त्यांना त्यांच्याकडून घेतलेले आहेत. आता एक महाराज आहेत, अनाथ आश्रम चालवतात, त्या अनाथ आश्रमचे पैसे सुद्धा त्यांना घेतले. त्यांना म्हणलं, महाराज तुम्ही चांगलं काम करताय, तर माझ्याकडे जर तुम्ही पैसे दिले तर तुम्हाला मी असं करेन तसं करेन, एवढ्या भूलथापा दिल्या. आणि अशी भरपूर लोक आहेत, अगदी 1 लाख रुपये गुंतवणाऱ्यापासून ते 1 कोटी रुपये गुंतवणारे लोक आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्याचा टोटल आकडा हा 25 कोटीच्या वरती जातो अप्रॉक्सिमेटली. त्याचं राहणीमान हा प्रत्येक वेळेला खोटं बोलतो, स्वतःचं राहणीमान आहे एखाद्या सेलिब्रिटीसारखं आहे, बॉडीगार्ड ठेवतो, पिस्तोलवाले बॉडीगार्ड असतात त्याच्यासोबत, आणि हा प्रशासनाला जरासुद्धा जुमानत नाही. कराड शहर पोलीस स्टेशनच्या बाहेर मला चुटकी मारत म्हणतो की मला हे पोलीस काही माझी वाकडी करू शकत नाहीत. एवढी त्याची मजल जाते कशावरून, हा मला पडलेला एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून प्रश्न असतो की ज्याच्यामध्ये असा व्यक्ती जर त्याचा पॅटर्नच सेम आहे. आम्ही सातारा शहर जे SP office आहे त्या ठिकाणी वेळोवेळी तक्रार केली, त्या वेळोवेळी तक्रारीची सॅटिस्फॅक्टरी दखल घेतली गेली नाही. तर तिथं आम्हाला कुठंतरी वाटतं की टेबलाखालून काहीतरी व्यवहार झालेला आहे की ज्या प्रामाणिकपणे इच्छा आहे की हा जो त्याचा जो पॅटर्न आहे तर याची सखोलची चौकशी व्हावी. त्यानं सर्वात पहिल्यांदा त्याच्या तासगाव भागामध्ये अशा पद्धतीचा फ्रॉड केला. तो जवळजवळ 20 वर्ष फ्रॉड करतोय, पण कायदेशीररित्या फ्रॉड करतोय की कायद्याच्या कचाट्यात मी सापडणार नाही, पण लोकांना तर मी 100% चुना लावणार, लोकांना तर मी फसवणार. एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून प्रत्येक व्यक्तीला ज्या पद्धतीने वाटतं की माझ्याकडे एखादा ॲडिशनल इन्कम सोर्स असावा, तसंच मलाही वाटलं. माझ्यासारखे अशी जवळजवळ 400 लोक आहेत, त्यांनाही वाटलं असेल, त्यांनी एक ॲडिशनल इन्कम सोर्स म्हणून त्याच्याकडे गुंतवणूक केली, पण त्याला त्यानं पूर्णपणे दगा दिलाय, दगाफटका केलाय. प्रत्येक व्यक्तीला खोटं बोलतोय लोकांच्याकडून. आज सुद्धा तो सातारा झालं, कराड झालं, आता सध्या तो पुण्यामध्ये वास्तव्यास आहे, वारजे माळवाडी या भागामध्ये, आणि तिथंही सुद्धा लोकांना फसवतोय. आज सुद्धा आम्हाला धमक्याचे मेसेज देतोय. आता मॅडमना मागच्या आठवड्यामध्ये एक मेसेज केलाय की जर मॅडम तुम्ही अशी पत्रकार परिषद घेतली तर मी सुसाईड करेन. ते मॅडमनी लगेच तिथं जाऊन मेसेज आहे, सरळ सरळ मेसेज आहे, हा मेसेज मी वाचून दाखवतो. चेतन भाई, हिना दीदी को बहन से मैंने सुसाइड करूंगा, मेरे मरने के बाद आपको मेरी मिसेस और लड़कियों की बद्दुआ जरूर लगेगी, आपको भी बेटी है. अशा पद्धतीचा मेसेज करतो की ज्याच्यामध्ये इमोशनल ब्लॅकमेल करतो. आणि एवढं करून सुद्धा आपलं प्रशासन सॅटिस्फॅक्टरी त्याच्यावरती करत नाहीये. त्या प्रशासनाकडे गेलो, प्रशासन म्हणते की तुम्ही त्याच्यावरती चेक दिलाय, तुम्ही चेकवरती हे करा. अहो, एक चेक किती लोकांना देणार आहे तो? 400 लोकांना, सगळे चेक बाउन्स, बँकेमध्ये मायनसमध्ये अकाउंट आहे सगळं, सगळे चेक बाउन्स, सगळे cheque bounce A to Z.
सगळे चेक बाउन्स झाले त्याचे.
तुम्ही चेक बघू शकता, अगदी मोठमोठ्या अमाऊंटचे आहेत. हे 2 लाखाचा आहे, माझ्याकडे 10 लाखाचा चेक आहे, 7.5 लाखाचा चेक आहे, सगळे चेक बाउन्स. तर अशा पद्धतीचं प्रशासनानं त्याच्यावरती एखादा फौजदारी गुन्हा दाखल करावा किंवा अशी त्याची जी साखळी आहे, अशा पद्धतीने जी फसवणूक आहे ती फसवणूक काय आहे, तो असं का करतोय, याच्यावरती अजून पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत. आता मागं एक 8 दिवसापूर्वी आम्ही त्याच्या अटक वॉरंट दिलेला आहे, पोलिसांना हिंट दिलेला आहे तो कुठं आहे ते, तरी सुद्धा अजून नॉन बेलेबल वॉरंट दिलेला आहे, पोलिसांच्या हातात नेऊन दिलेला आहे, पण त्याच्यावरती अजून सुद्धा आज तारीख किती आहे?
नॉन बेलेबल वॉरंट दिलं. 29
29 तारखेपर्यंत त्याच्यावरती अजून कसल्याही पद्धतीचं ॲक्शन घेतली गेलेली नाही आहे.
कारवाई केली गेलेली नाही.
आणि याच्यामध्ये कळत न कळत असं मला वाटतं की याच्यामध्ये प्रशासनची सुद्धा मिलीभगत आहे, कारण समहाव काहीतरी देवाणघेवाण होत असेल वरच्या लेवलवरती, त्याच्यामुळे हा प्रत्येक वेळेला प्रकरण पुढे ढकललं जाते किंवा दाबलं जाते. आणि एक व्यक्ती म्हणून त्यांनी मला एक अर्ज दिला की तुमची उसनवारची देवाणघेवाण आहे, हा गुन्हा होत नाही. एक व्यक्ती म्हणून मी मान्य करू शकतो, माझा आणि एका व्यक्तीचा एक व्यक्ती म्हणून मी यांना पैसे दिले, त्यांनी मला एक नोटरी आणि चेक दिला, त्यांनी ठीक आहे काही फायनान्शियल कारणास्तव तो चेक क्लिअर नाही झाला, समजू शकतो एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून, पण हा एका व्यक्तीसोबत नाही, जवळजवळ 400 लोकांच्या सोबत झालेला गुन्हा आहे. 400 लोकांना तो असं फसवू नाही शकत. आणि जर असंच फसवत राहिला तर आत्ता सध्या अशा लोकांची, कोल्हापूरमध्ये एक लेडीज आहे, सुसाईड करण्याच्या ह्याच्यावरती गेलेली, पण जर त्याला आपण असं जर आता त्याच्यावरती जरब नाही बसवली तर येणाऱ्या काळामध्ये 400चे 800 आणि 800चे 8000 होण्यासाठी वेळ नाही लागणार. तर प्रशासनानं याच्यावरती लवकरात लवकर हे घ्यावी. सगळे कायदेशीर पुरावे आपल्याकडे आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही वेळोवेळी प्रशासनाला अर्ज दिलेले आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही त्याला विचारा बोलून की तू असं का करतोयस, हे तुझं काय आहे, अशा पद्धतीचं करणं चुकीचं आहे. पण त्याच्यावरती अजून काही विचारणा होत नाही आणि वेळोवेळी फक्त आपल्याला एक आश्वासनेच भेटत आहेत. आणि फक्त एवढीच एक प्रामाणिक अपेक्षा आहे की इथून पुढे तरी लोकांचे आमचे तर पैसे मिळावे ही अपेक्षा आहेच, पण इथून पुढे अजून कोण फसू नये. स्वतः मर्सडीजमधून फिरतो, बॉडीगार्ड ठेवतो, बंदूकधारी बॉडीगार्ड ठेवतो, एवढा पैसा येतोय तर मग सर्वसामान्यांना पैसे देण्यासाठी काय होते? एवढाच सवाल आहे. मॅडम, तुम्हाला जर काय.